नमस्कार, मी नितीन पाटील मुळे, नंबर वन न्यूज चॅनल प्रस्तुत गर्जा महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक बातम्या.
आता बातमी आहे अकोल्यावरून. विकास समिती व मातृत्व सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने शिवजयंती मोठ्या उत्साहात झाली साजरी. गंभीर डेंग्यूवर यशस्वीपणे मात, यशोदा हॉस्पिटल सिकंदराबादचे सुयश.
बघूया बातमी.
येथील गौरक्षण रोड VHB colony stop जवळ जिजाऊ नगर विकास समिती व मातृत्व सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रसंगी शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हा संघटिका सौ सरिताताई वाकोळे, रामदासजी खंडारे, नगरसेवक रवींद्रजी भन्साली, बाळू ढोले पाटील, सौ पूजाताई मालोकार यांच्या हस्ते शिवपूजन करण्यात आले. या प्रसंगी अजय खेडकर, कोकाटे पाटील, पांडेजी, सौ मंजूताई गावंडे, सौ शिल्पा वावळ, पूजाताई मालोकार, सौ रत्नमाला ढोले, पूर्वा ढोले, प्रवीणजी खैरे, निर्मलजी आई दासानी, राजेश भाऊ देशमुख, प्रदीपजी चौरे, प्रवीण भाऊ मोहोळ, विनायकराव पवार, योगेश भाऊ थोरात, मनोज मालुकर, गणेश ढोले, सुरेश ढोले, रोशन घारत, दत्ताभाऊ पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने शिवभक्त उपस्थित होते. या प्रसंगी प्रसिद्ध गायिका मंजूताई गावंडे, शिल्पाताई व्यवहारे, प्रसिद्ध गीतकार प्रवीणजी मोहोळ यांनी शिवभक्ती गीत सादर केले. कार्यक्रमाचे संचालन आयोजक बाळू ढोले पाटील यांनी केले. आभार सौ पूजाताई मालोकार यांनी मानले. कार्यक्रमाचे आयोजन जिजाऊ नगर विकास समितीचे अध्यक्ष बाळू ढोले पाटील, मातृत्व सामाजिक बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष पूजाताई मालोकार यांनी केले. यशोदा हॉस्पिटल सिकंदराबादचे सुयश. अतिगंभीर डेंग्यू रुग्णावर आव्हानात्मक उपचार, डॉक्टर दुर्गेश प्रसाद. नांदेड प्रतिनिधी मोहम्मद रफीक यांचा खास रिपोर्ट. सिकंदराबाद येथील यशोदा हॉस्पिटलच्या टीमने आपल्या अचूक निदानातून आणि उपचारातून कौठा परिसरातील शगुन सिटी येथे वास्तव्यास असणाऱ्या 45 वर्षीय शिक्षिका सौ लक्ष्मीबाई गोविंदराव बोदलवाड यांना अतिगंभीर डेंग्यूमधून मुक्तता करून देत त्यांना जीवनदान दिले.
याबद्दल गुरुवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी चंद्रलोक येथील आयोजित पत्रकार परिषदेत डॉक्टर दुर्गेश साताळकर यांनी माहिती दिली आहे. यावेळी त्यांनी सांगितले की अति गंभीर डेंग्यूमध्ये भयंकर तापासोबतच एकाच वेळी किंवा टप्प्याटप्प्याने इतर शारीरिक अवयव निकामी होण्याच्या धोक्याच्या परिस्थितीतून तरुण रुग्णास मरणाच्या दारातून यशस्वीपणे परत आणत अति गंभीर परिस्थितीत पोहोचलेल्या डेंग्यूवर यशस्वी उपचार करत मोठी ऐतिहासिक कामगिरी पार पाडली आहे, अशी माहिती तज्ज्ञ डॉक्टर दुर्गेश साताळकर व यशोदा हॉस्पिटलच्या टीमच्या वतीने सांगितले आहे.
यशोदा हॉस्पिटल सिकंदराबाद में senior consultant critical care medicine में काम करता हूँ. मेरे साथ मेरे टीम मेंबर भी हैं, उनके वो भी सीनियर डॉक्टर है, वो भी मेरे साथ काम करते हैं. मेरे हॉस्पिटल में लक्ष्मी मैडम एडमिट हुए थे, severe dengue with multiple organ failure की बीमारी से एडमिटेड हुए थे. तो उनका डेंगू और डेंगू का परिणाम भी उनके हार्ट पे हुआ था, लिवर पे भी हुआ था और वो ऑलमोस्ट बेहोशी की हालत में हमारे हॉस्पिटल में पहुंचे थे. सो हमारी टीम ने ऑलमोस्ट 5-7 दिन दिन रात मेहनत करके, प्रॉपर ऑब्जर्वेशन में करके उनका ट्रीटमेंट सही तरीके से स्टार्ट किया था. सो धीरे धीरे उनके बाकी ऑर्गन्स भी रिस्पॉन्ड करने लगे. सो हम पहले आईसीयू से लेके फिर एचडीयू में शिफ्ट किया था. वहां भी हमने 2-3 दिन ऑब्जर्वेशन में रखा था. उनको मेनली बाईपैप भी लगाया था. तो 2-3 दिन के ऑब्जर्वेशन के बाद उनके धीरे धीरे हमें रिस्पॉन्स आने लगा. सो आफ्टर एक हफ्ते के एडमिशन के बाद उनको हमने डिस्चार्ज कर दिया. अभी उनकी करंट स्थिति बहुत अच्छी है. जैसे वो पहले काम करते थे, ऐसे भी पूरा काम, घर का काम और बाकी काम भी अच्छे से करते हैं. वो अभी काफी अच्छा फील कर रहे हैं.
मंडलवाड आणि मी डेंग्यू आजारामुळे मी खूप त्रस्त झाले होते आणि मी मल्टी ऑर्गन फेल्युअर मध्ये गेले होते. आणि मी सर्वप्रथम देवाचे आभार मानते की देवासारखी मला वाचवण्यासाठी यशोदा टीम, डॉक्टरांची टीम मला म्हणजे माझ्या नशिबानं भेटली.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.